नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोण व चौकोन आणि चौरस कसे मोजायचे ते पाहणार आहोत. आता याच्यातले आपल्याला चौकोन आणि चौरस मोजायचे आहेत. ह्या आकृतीतले चौकोन आणि चौरस, चौकोन म्हणजे क्वाड्रिलॅटरल आणि चौरस म्हणजे काय तर स्क्वेअर. आता याच्यातले स्क्वेअर कसे काढायचे किंवा चौकोन कसे काढायचे, स्क्वेअर, चौरस आणि चौकोन कसे काढायचे, तर अगोदर आपण याला नंबरिंग द्यायचं. बघा, इथे नंबरिंग दिलं. आता याच्यामधले चौकोन कसे काढायचे तर याची बेरीज करायची. 1 आणि 2 किती होतात? 3. 1 आणि 2 किती होतात? 3. 3 त्रिक 9. 3 त्रिक किती? 9. म्हणजे चौकोन किती आले तर 9 आले. आता आपल्याला काय काढायचंय तर चौरस. दोघांपैकी एक काहीतरी काढा असा प्रश्न असतो परीक्षेला. आता चौरस कसे काढायचे तर चौरस काढताना आपल्याला याचा तिरकस गुणाकार करायचा. बेदुने 4 आणि एकी एकी 1, किती आले? 5. मग हे 5 काय आले तर हे 5 आले चौरस. बघा, इथे मोठी आकृती दिलेली आहे. इथे आपण नंबरिंग करूया 1 2, इथे खाली करूया 1 2 आणि 3. तर बघा, 2 गुणिले 3 केले आपण, किती आले? बेत्रिक 6. त्यानंतर याचा गुणाकार करायचा, बे एके बे, किती झाले? 8. म्हणजे याच्यात चौरस किती झाले तर 8 झाले. आता याच्यातले जर आपल्याला चौकोन काढायचे असतील तर ते कसे काढणार? ह्या 1 आणि 2 ची बेरीज करायची, ती आली 3. 1 2 3, 3 आणि 3 6. मग आता 6 आणि 3 त्याचा काय करायचा तर गुणाकार करायचा. सायंत्रिक 18, म्हणजे चौकोन आले 18 आणि चौरस आले 8. आता इथे बघा, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि हा 5, याचा गुणाकार करायचा. 5 चौक 20, 4 त्रिक 12, बेत्रिक 6 आणि बेके बेरीज करायची. 2 आणि 6 8, 8 आणि 2 10, हात चाला 1, 1 आणि 2 3 आणि 1 4, किती आले? 40. म्हणजे चौरस किती आले तर 40 आले. याच्यातले चौकोन काढायचे असेल तर कसे काढायचे? याची बेरीज करायची. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, इथे 10 आणि 5 अशा पद्धतीने आपण काढू शकतो. 15, 15 गुणिले 10 किती आलं तर 150. म्हणजे चौकोन किती आले तर 150. आता बघा याच्यामध्ये किती चौरस आहेत ते आपल्याला मोजायचे आहे. अगोदर सोपा घेऊया. बघा याच्यामध्ये एक चौरस आहे आणि त्याच्या आतमध्ये एक चौरस आहे. अगोदरच्या एका आकृतीमध्ये आपण पाहिलं होतं की अशी जर आकृती असेल, जर अशी आकृती असेल तर त्याच्यात किती चौरस असतात तर 5 चौरस असतात. म्हणजे 1 2 आणि हा 2, बेदुने 4 आणि हा 1 5, म्हणजे एकूण 5 चौरस असतात. आता ही आकृती जी आहे काहीशी अशीच आहे, म्हणजे मोठ्या चौरसामध्ये एकूण 5 चौरस आहे आणि ह्या छोट्यामध्ये किती आहेत तर 5 आहेत, म्हणजे 5 आणि 5 10. हा एक चौरस आहे, हा एक चौरस आहे. आकृती अशीच आहे ही. ह्या आकृतीमध्ये याच्या आतली जी आकृती आहे ती अशीच आकृती आपल्याला इथे दिसते आहे. मग हे झाले 5, हा 1 2 3 4 आणि हा एक 5 आणि याच्यामध्ये 1 2 3 4 आणि हा एक 5. मग 5 आणि 5 किती झाले 10, 10 आणि याच्यामधले 10 किती झाले 20. हे 20 इथे लिहूया अधिक. आता बघा आपण चौरस मोजले होते ते कसे मोजले होते तर हा एक मोठा चौरस आपण घेतला आणि त्याच्यामध्ये 4 छोटे छोटे चौरस आहेत, म्हणजे 1 2 3 4. उभे सुद्धा लिहून घेऊया, 2 3 आणि 4. मग ह्या 4 आणि ह्या 4चा गुणाकार 4 चौक, या 4 आणि ह्या 4चा गुणाकार, ह्या 3 आणि ह्या 3चा गुणाकार, ह्या 2 आणि ह्या 2चा गुणाकार आणि हा 1, म्हणजे 4 चौक 16, 3 3 9, बेदुने 4 आणि हा 1 1 1. किती झाले तर 1 आणि 4 5, 5 आणि 9 14, 14 आणि 6 20. झाले 2 1 30. किती झाले तर 50. याच्यामध्ये किती चौरस आहे तर एकूण 50 चौरस आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत. या त्रिकोणला नंबरिंग करूया, नंबर देऊया 1 2 3 4, 2 3 4. आता ह्या 4ची दुप्पट, 4 दुने 8. किती त्रिकोण आहे त्याच्यात? 8 त्रिकोण आहेत. आता इथे त्रिकोण मोजूया, 1 2 3 4 5 6, 6 गुणिले 2 12. एकूण किती त्रिकोण आहेत? 12. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बघा अगोदर या आकृतीमधले त्रिकोण जे आपल्याला दिसत आहेत ते मोजून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8 गुणिले 2 16. पण या चौरसामध्ये अजून एक चौरस आहे, त्यामुळे त्रिकोण जे आहे ते दोन्ही बाजूला होणार आहे, म्हणून 16 आणि 16 32. किती त्रिकोण झाले? चौरस मोजायचे आहे. चौरस मोजत असताना जो नियम आहे तोच बघा. याच्यात एक आहे, हा दुसरा, इथून खाली 2 आणि 3. हा वरचा एकच आहे म्हणून तो सोडून दिला, बाजूचे 3 आहेत म्हणून ते वेगळे आहेत म्हणून ते सोडून दिले. आता हा एक चौरस दिसतोय, त्याच्यातले हे छोटे छोटे चौरस अगोदर मोजून घेऊया. मग हा झाला 3 2 6 आणि हा बे एके बे, म्हणजे 2 अधिक 6 किती झाले? 8. आणि मग हे बाजूचे मोजूया. हा एक, हा एक, हा दुसरा, तिसरा आणि हा चौथा. किती झाले? 12. 12. आता बघा इथे इथे एक वेगळ्या पेनाने दाखवते. बघा इथे एक चौरस होतोय, एक, हा एक झाला, याच्यामध्ये हा एक झाला आणि अजून हा जो चौरस आहे हा चौरस आपण घेतलेला नाहीये, म्हणजे हा एक तिरपा चौरस आणि हा एक चौरस. किती झाले? 2. म्हणजे एकूण किती चौरस झाले इथे? तर 14 झाले. आता आपल्याला घन मोजायचे आहेत. आता अगोदर आपण याला नंबरिंग करूया. एक, हा एक ठोकळा आहे, हा दुसरा, तिसरा, हा चौथा, पाचवा, सहावा, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि हा 20, 21. एकूण किती लेअर आहेत ते बघूया. 1, 2, 3, 4, 5 आणि हा एक 6. आता ही जी शेवटची शेवटची संख्या आहे त्या संख्यांचा ह्या संख्यांबरोबर सरळ आपल्याला गुणाकार करायचा आहे. 6 एके 6, 3 5 15, 6 चौक 24, 10 त्रिक 30, 15 दुने 30. 21 एके 21. आता याची बेरीज करायची. बघा, 6 अधिक 5 11, 11 आणि 4 15, 15 आणि 1 16, हातचाला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 2 11 आणि 1 12. किती आली टोटल? 126. म्हणजे याच्यातले ठोकळे किती आहेत तर 126. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण चौकोन कसे मोजायचे, चौकोन किंवा चौरस कसे मोजायचे, त्रिकोण दिलेल्या आकृतीमधील त्रिकोण असतील किंवा घन असतील, ठोकळे असतील तर ते कसे मोजायचे हे या व्हिडिओमध्ये पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.